लासलगावला शेतकऱ्यांनी बंद पाडला कांदा लिलाव.
बंद केला नाही, पाच मिनिटं या.
कांद्यावर चाळीस टक्के लावलेले निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत.
दिल्लीच्या सरकारपर्यंत जात नाही तोपर्यंत कुठली बाजार समिती बंद होऊ द्या.
कर्नाटक राज्यातील कांद्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाल कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत.
कर्नाटक राज्यातला
खाजगी बाजार समित्यात सुरू असलेले लिलाव बंद पाडून आंदोलन करण्यात आलंय.
कर्नाटकचा कांदा होता, त्या कांद्याला झिरो एक्सपोर्ट ड्युटी लावून तो कांदा निर्यात व्हायला लागला. तसं पाहिलं तर महाराष्ट्रातला कांदा
गुजरात आणि कर्नाटकला वेगळा न्याय, मग महाराष्ट्रावर अन्याय का, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत.
आज या ठिकाणी काल जो कर्नाटक सरकारचा निर्णय झाला, कर्नाटक सरकारमधील खासदारांनी, सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी केंद्र सरकारला या ठिकाणी निर्यात शुल्क शून्य करण्यास भाग पाडलं. त्याप्रमाणे या ठिकाणी लासलगावमध्ये आज आंदोलन करण्यात आलं, जेणेकरून या महाराष्ट्रातील खासदारांना जाग येईल आणि आपल्याच असलेल्या सरकारला खऱ्या अर्थानं ते केंद्र शास शासनाला जाग आणण्यासाठी आणि या एक्सपोर्ट ड्युटी जी चाळीस टक्के लावलेली ती कमी करण्यास भाग पाडतील, यासाठी खऱ्या अर्थाने या दिल्लीतील सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं. ज्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थानं गेल्या सहा महिन्यापासून कंबरडं मोडलं आहे. चाळीस टक्के ड्युटी लावून कांदा निर्यात करावा लागतो, फक्त काम करायचं म्हणून व्यापारी काम करत आहे आणि शेतकऱ्यांनाही भाव मिळत नाही. या जाचक जुलमी निर्णयाचा आणि या घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आज करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या ध्यानात येत नाही. या ठिकाणी कर्नाटक राज्यातला शेतकरी खासदारांच्या पाठीमागे लागून आपण दोन दिवसापूर्वीचा निर्णय पाहिला असेल की त्या भागातले लोकप्रतिनिधी, त्या भागातले खासदार यांनी उठाव केला आणि दोनच दिवसात जो काही कर्नाटकचा कांदा होता त्या कांद्याला झिरो एक्सपोर्ट ड्युटी लावून तो कांदा निर्यात व्हायला लागला. तसं पाहिलं तर महाराष्ट्रातला कांदा आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यात जास्त कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी आहे, परंतु नुसतं केंद्र सरकारच नाही तर राज्य सरकारही झोपेचं सोंग घेत आहे. ज्या ठिकाणी आपण